कोकणामध्ये गणपती, होळी या सणांव्यतिरिक्त इतरही देवळांचे उत्सव, यात्रा होत असतात. एकंदर नेहमीच वातावरण उत्साही आणि आनंदी असते. आमच्या देवळे गावातही खडगेश्वराची यात्रा, जंगलातील रवळनाथाची समरत्न या व्यतिरिक्त ज्येष्ठ प्रतिपदेला खापऱ्याचा वारा ही प्रथाही पूर्वापार चालत आली आहे. अंगाला काळे फासलेला तसेच भगवी वस्त्रे नेसलेला, डोक्याला कांदा बांधलेला, त्याला खापऱ्या म्हणतात, असा एक माणूस गावच्या बाजारपेठेतून सुपाने वारा देत फिरत असतो. आजूबाजूच्या वाड्यातील लोक आवर्जून त्याच्या सुपाचा वारा घेण्यासाठी बाजारपेठेत येतात. खापऱ्याचा वारा घेतल्याने पुढचे वर्षभर आरोग्य उत्तम राहते अशी गावातल्या लोकांची श्रद्धा आहे. कशी वाटली आमच्या गावातली प्रथा? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.